बाबा बाबा पिलसा बिग साईज
बाबा बाबा काय पीस आहे, जबरदस्त. मित्रांनो निस्ता म्हावरा खावायला भेटत नाही, त्यासाठी जाली लावायला लय मेहनत लागतंय. काय बरोबर की नाही? असा एकाच पीस लागला पाहिजे ना मोठा शिंगा विंगाला
लागला शिंगाला.
लागलाय.
बाबा बिग साईज बिग साईज
आईला हो रे, आयशा आयशा बापरे बोलत
खोलता आणि लागला बिग साईज.
आवाज बघा आवाज. आणि हिचा काटा लागला तर डायरेक्ट दवाखाना. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो प्रसादाच्या सोबत जाला पालवायला आला प्रसादा आणि मच्छी सुद्धा भेटलंय. अजून जाली पालवायची काही बाकी आहे, ती पालवून घेता. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. पाळू आहे पाळू, वेगळाच पाळू आहे ना. दोन जाले टाकले भरपूर, तिकडं पण आहे एक. आता जाला पालवायला सुरुवात करू. पहिलाच पालू बघा, असं जाला पालवायला लागते. शहनशाह झाला. पाण्याला वट्टी चालू आहे बघा. काहीतरी आहे नालबी, ही वेगळी नालबी आहे. आताच लागली वाटतं ती, एकदम मस्त दिसत ताजी ताजी.
जिवंत.
एक सोट्टा आता भेटलाय, खास सोरटांसाठी झालोय आम्ही. हेच आमचं काम आहे. आणि ताजा ताजा आहे बघा. बाकीची साईडची मच्छी खराब झाली. हम्म शिंबोरे खातात. अजून भरपूर आहे पालवायचा तिकडं. जाली पालवत पालवत जायला.
काय पालाय काहीतरी आहे जालाला लागला. पाला आहे ना,
हम्म.
चांगला आहे, चांगला आहे. अख्खी विसरलोय आज आम्ही घरी.
बिग साईजचा आहे तरी.
तो बघा तिथे मोठा आहे काहीतरी, नालबीच आहे, चांगली आहे. बघ कसली मोठी आहे. काठी पण लागलं इकडे. चांगले चिंबोरा खाते ना.
फेकून दे.
चालेल. अजून काहीतरी लागलंय जालीला. आज तर आखी फुल होणार आहे. पालू आहे. आम्हाला बाजारांची मच्छी खावायला नाही आवडत, पण जालांची मच्छी खावायला आवडते ना. ताजी ताजी ती पण. येशीव तर खाशीव, नाही तर उपाशी राहशील.
नाही तर उपवास आहे.
हा वेगळाच पालू आहे.
हम्म.
चला टाका आतमध्ये. घ्यायसारखं आहे. छोटी मच्छी पण आहे. मेहनत कधीच वाया नाही जात. अजून एक लागला काठी. काट्या जाम लागलेत, काय काय खराब झालेत.
मोठा काहीतरी लागलाय बघा, बऱ्यापैकी साईज आहे. पाळू मासा, साईज बघा,
Big size.
Big size. आज मच्छीला आम्हाला इन्व्हाइट केला इकडं. तर बघूया पुढं मोठी मोठी मच्छी लागते का अजून. जाम मोठा जाल आहे. शहिनशाह ताजी आहे, ताजी नाही बर्फाची ना.
बर्फाची ना.
जाला नवीन आहेत ना.
एक जुना आहे, एक नवीन. आपली कशी परिस्थिती गरीब आहे ना, त्याच्यामुळे कसं आपल्याला एवढा घेता नाही येत.
हा, मावरा भेटत मोठा मोठा ना.
हो भेटला. त्या दिवशी पंधरा किलो सोलर भेटले, त्याच्यानंतर दहा किलो भेटले.
आता सोलट कमी आहे, काय कारण असेल?
सा आज कमी आहे पाण्यामुळे, पाऊस नाही
हा
आणि आपण काही कोणी आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला एवढा काय अंदाज नाही.
ठीक. ती मावरा पाहिजे बघा इकडं, इकडं बघा मावरा बघा, निस्त्या काट्या. मोरी आली मोरी, दोन दोन मोरे आहेत. या या साले काट्यांची वाट. मोरी आहे मोरी, कवटाची नसेल ना.
एक डोका तुटलाय त्याचा.
काय काय लोक मावरा वरून काढतात डायरेक्ट, पण असं जाला सोडवलं का नीट व्यवस्थित जाला पण टिकून राहील. चला, मी बिग साईज आहे
आपल्याला काहीतरी लागायला पाहिजे होतं,
मोठा,
काहीतरी मोठा पाहिजे होता. काय काहीच नाही.
नुसत्या काट्या लागतात,
काट्याचा काय
काटेरी काट्या. असा चांगला काहीतरी लागला पाहिजे.
बाबा बाबा पिलसा बिग साईज.
बाबा बाबा काय पीस आहे, जबरदस्त काम. पच्चीस मगाचपासून आपण बोलतो मोठा काहीतरी लागू दे लागू दे, आणि लागलाय पिलसा.
मित्रांनो आम्हाला पिलसा लागला बिग साईज.
चाकू बिकू ठेवत जाओ तुम्ही, असं देव मावरा मारायला येता जात पात नाही आम्ही, डायरेक्ट चाकू ठेवायला पाहिजे तुम्ही.
आम्ही काय कोली आहे चाकू ठेवा.
बघा साईज बघा, एक नंबर साईज आहे मित्रांनो. निस्ता मावरा खावायला भेटत नाही, त्यासाठी जाली लावायला लय मेहनत लागतंय. काय बरोबर की नाही? तुम्हाला वाटत असेल अशी सहज जाली लावले काय, घटे बिटे लावायला लागतात. इथं काय समुद्रावर असे घटे नाही भेटत रस्त्यावर पडलेले, काय ते घटे आणायला लागतात तेव्हा कुठं मावरा भेटत. दोन ते तीन तास जाली लावायला जातात. डबल खराब झालेली चिंबोरी त्याव त्याव काढायला किती टाइमपास लागतं,
आता नंतर आपल्याला काही बनवता येणार नाही
नंतर काय बनवता नाही येणार.
व्हिडिओ, कारण आपल्याला आता पुचावर जावं लागेल.
असा एकात पीस लागला पाहिजे ना मोठा शिंगा विंगाला
लागला शिंगाला बघ, बिग साईज बिग साईज
लागलाय. हो रे, आयशा आयशा बापरे बोलत
खोलता आणि लागला बिग साईज. त्याला नंतर काढूया. हा
दाखव वरती कर जरा, दिसत ना आपल्याला. अरे बापरे, काम पच्चीस आहे इकडं, निस्ता मोठा मावरा लागते आज.
त्याला नंतर काढू.
अजून काय पाहिजे, अजून काय दाखवू आम्ही? बघा मित्रांनो, पुरा खराब केला चिंबोरे, वाट लागली. लेफ्टी आहे. आता भरपूर पाण्यात आलोय, सूट लागले, बिग साईज आहे बघा. असा मिक्स मावरा लागलाय आज दणकून. कालच्या पेक्षा आज सूट कमी आहे बोलतायत.
सकाळी पण मस्त होता.
सकाळी होते साईज बऱ्यापैकी आहे आहे. पाणी बघा किती आहे वंड. काय काय मच्छी खराब झाली. संपला ना इथून, इथून संपला झाला. आता दुसरा कुठं?
दुसरा आता खाली.
शिंगाळी आपली काढून घेऊया.
हम्म.
साईज आहे, बिग साईज शिंगाळीची आहे. बिग साईज कुठे गेली? निघून गेली वाटत. <laughs> झाला तू नाही जाणार ना? असल असल, धीर धरा, धीर धरा मित्रांनो, धीर धरा. बघा आता बघायला भेटेल तुम्हाला लाईव्ह. ताजी आहे ताजी.
बर्फाची ना.
ही बघा निघाली बाहेर. बघा ऐसा डोकुल आहे. टॉप. आवाज बघा आवाज. आणि हिचा काटा लागला तर डायरेक्ट दवाखाना. नाही. कुक कुक. आवाज बघा आवाज. दोन किलो असेल.
काय बाबा,
काटे माईल मोडून घे तिचे, दाता बिताने मोड.
दोन एक किलोवर काय चालू आहे? काय झाली?
बघा साईज बघा मित्रांनो कसली आहे. काटे मोडतस हा, वरती घेऊन जायचा. आईचा काम झाला. कसली उड्या मारते बघा. वरती आलो आता. खदलवला पाणी शांत. बघा शिंगाली आहे मोठी, जिवंतच आहे. काटा मारला तर डेंजर आहे. तुम्हाला मच्छी दाखवते वरतून. हे बघा आजची मच्छी. पिलसा बघा कसला मोठा आहे. सोलट आहे, मोरी आहे आणि काटे आहे, नालवी पण आहे. हा बघा कसला आहे मोठा. सोलट पण मोठी आहे. सोलट दोन भेटल्या, जास्त नाही भेटल्या. आणि इकडे मोरी आहे, असा मिक्स मावरा आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा. हा बघा किती मावरा भेटला आहे. आणि तिकडे शिंगाली सुद्धा आहे पाण्यामध्ये. तर व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.